नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सीमा सुरक्षा बल म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स यांच्या आस्थापनेवर परमनंट जागांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Ministry of Home Affairs, Government of India, Directorate General Border Security Force यांची recruitment ची ॲडव्हर्टाइजमेंट इथे निघालेली आहे. Online applications are invited from eligible and interested male and female Indian citizen for filling the under mentioned vacancies of Group B and Group C combatives non-gazetted non-ministerial post in the Border Security Force. Online mode only. 2024ची ही भरती आहे. ग्रुप बी पोस्ट आहे SI vehicle mechanic, category wise दोन अनरिझर्व आहे, टोटल तीन पोझिशन्स आहेत. पे स्केल लेवल 6चं असणार आहे. ग्रुप सी पोस्टमध्ये constable OTRP, constable SKT, constable fitter, carpenter, auto electric vehicle mechanic, BSTS आणि अपहोल्स्टर. तर एवढी टोटल 34 पदे, 34 पोस्ट या पोझिशन्सची आहेत. लेवल 3चं पे स्केल इथे असणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांचा ITI झालेला आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. वेबसाईट इथे महत्त्वाची लक्षात घ्या, https://rect.bsf.gov.in. तर या वेबसाईटला जाऊन कॅन्डिडेट्सला फॉर्म इथे भरता येणार आहे. क्वालिफिकेशन लक्षात घ्या. Who has entered into on or contract a marriage with a person having spouse living or disqualification. Disqualification या कंडिशन्समध्ये कॅन्डिडेटचं होऊ शकतं. Conviction by any court of law, त्यांच्यावर काही केस असेल तर त्या पदांसाठीचं कन्व्हिक्शन इथे होणार आहे. एज्युकेशनचं क्वालिफिकेशन लक्षात घ्या. SI vehicle Group B पोस्टसाठी 3 years diploma degree in automobile engineering or mechanical engineering from a recognized इन्स्टिट्यूशनमधनं पाहिजे. कॉन्स्टेबल टेक्निकल या पदासाठी 10वी प्लस ITIचं सर्टिफिकेशन त्यांच्याकडे पाहिजे किंवा डिप्लोमा त्या ट्रेडमधला त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. एज लिमिट लक्षात घ्या. SI या पदासाठी 30 वर्षाचं एज लिमिट आहे आणि relaxation for government servant up to 5 years आहे in accordance with the instruction or order issued by the central government. So 35 वर्षाचं एज लिमिट तिथे असणार आहे.
कॉन्स्टेबल टेक्निकल पदासाठी 18 ते 25 वर्षाचं एज लिमिट आहे आणि डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असेल तर 40 वर्षाचं एज रिलॅक्सेशन या पदासाठी इथे असणार आहे. SC ST candidate 5 वर्ष एज रिलॅक्सेशन, OBC candidate 3 वर्ष, चिल्ड्रन अँड डिपार्टमेंट फॅमिली असेल तर अनरिझर्व 5, OBC 8, SC ST 10 वर्षाचं रिलॅक्सेशन एजमध्ये त्यांना असणार आहे. ते तिथे डिटेलमध्ये तुम्ही इथे बघू शकतात. सो काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत फिजिकल रिक्वायरमेंटसाठीचे. तर मेलसाठीची हाईट 162.5 असणं गरजेचं आहे, फिमेलसाठी 150 असणं गरजेचं आहे. मेडिकल स्टँडर्डसुद्धा इथे दिलेले आहेत. तर या संपूर्ण चाचण्या तुमच्या एक्झामच्या दरम्यान इथे केल्या जाणार आहेत. पूर्णपणे ऑनलाईन ही प्रोसेस असणार आहे. फर्स्ट फेजमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाईल पार्ट ए, बी, सीमध्ये. पार्ट ए जनरल इंग्लिश असेल, 20 क्वेश्चन्स असतील, 20 मार्क्स असतील. पार्ट बी जनरल अवेअरनेस असेल, 20 क्वेश्चन 20 मार्क्स आणि पार्ट सी हा टेक्निकल सब्जेक्ट असेल, 60 क्वेश्चन 60 मार्क्ससाठी असतील. 2 हवर्स या गोष्टीसाठी तुम्हाला दिले जाणार आहेत. सिलेबस फॉर SIसाठी engine, fuel supply system, combustion and combustion chambers, तर या संपूर्ण डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. त्या तुम्ही टेक्निकल सब्जेक्टसाठीचं इथून प्रिपेअर करू शकतात. सेम कॉन्स्टेबल या पदासाठी सुद्धा असणार आहे. सो डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला वेबसाईटवर दिलेली असेल. PDF तुम्ही आमच्या टेलिग्राम व व्हाट्सअप चॅनलवरनं मिळवू शकतात. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.